सांगली पोलिसांच्या वतीने खाद्यपेय विक्रेते व चालक मालकांसाठी मार्गदर्शन बैठक. सांगली शहरातील वाहतुकीत शिस्त निर्माण व्हावी, नागरिकांची सुरक्षितता अबाधित राहावी आणि सार्वजनिक आरोग्याचा दर्जा उंचवावा या उद्देशाने सांगली पोलिसांकडून एक प्रशंसनीय उपक्रम राबवण्यात आला आहे. मंगळवार दिनांक 4 नोव्हेंबर रोजी सांगली पोलीस अधीक्षक कार्यालयात खाद्यपेय विक्रेते तसेच चालक मालक यांची मार्गदर्शन बैठक उत्साहात पार पडली. या बैठकीस खाद्यपेय चालक मालक असोसिएशनचे अध्यक्ष श्री तजू भोसले, सचिव श्री रमेश नेते, उपाध्यक्ष श्री मिलिंद विसावडे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी व पोलीस अधिकारी उपस्थित होते. बैठकीत पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतुकीतील शिस्त, शहरातील स्वच्छता आणि गुन्हेगारीवर नियंत्रण या संदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. पोलीस प्रशासनाचे सर्व चालक मालकांना काही ठोस सूचना दिल्या. वाहने ठराविक ठिकाणी उभी करावीत, सार्वजनिक ठिकाणी अडथळा निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी, परवानाधारक चालकांनाच वाहन चालवण्याची परवानगी द्यावी, कोणत्याही गुन्हेगारी प्रकारात सहभागी ठरल्यास चालकास जबाबदार धरले जाईल, ध्वनी प्रदूषण, म्युझिक सिस्टीमचा अतिरेक टाळावा आणि सुरक्षा नियमांचे काटेकोर पालन करावे. बैठकीत सहभागी सर्व चालक मालकांनी पोलीस प्रशासनाला पूर्ण सहकार्याचे आश्वासन दिले. या उपक्रमामुळे शहरात शिस्तबद्ध वाहतूक व्यवस्था, स्वच्छता आणि नागरिकांमध्ये पोलिसांविषयी विश्वास निर्माण झाला आहे. पोलीस प्रशासनाने पुढील काळात अशा जनजागृती बैठका नियमित घेऊन सुरक्षित, स्वच्छ आणि शिस्तबद्ध सांगली या दिशेने वाटचाल सुरू ठेवण्याचे ठरवले आहे. Artha Rajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट. Artha Rajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.